त्यांना ऍक्च्युली साहित्य किंवा त्यांचं वाचन किती असतं हा अक्षरशः संशोधनाचा विषय असतो.
जिस तरह से एपीजे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना, लेकिन क्यों बना?
तो का टेररिस्ट झाला? जन्मतः कोणी चांगलं किंवा वाईट नसतं, पण त्याचा अंत खूप वाईट झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार Jitendra Awhad यांच्या पत्नी Ruta Awhad यांचं एक वक्तव्य चांगलंच व्हायरल होत आहे. मुंब्र्यातील महिला मेळाव्यात ओसामा बिन लादेनवर हे वक्तव्य आहे. ओसामा बिन लादेनचं चरित्र वाचा, ज्या पद्धतीनं डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं चरित्र वाचता तसंच लादेनचं देखील चरित्र वाचा, असा उल्लेख या व्हायरल व्हिडिओमध्ये आहे. नेमकं Ruta Awhad काय म्हणाल्यात पाहूयात.
ओसामा बिन लादेन की बायोग्राफी पढ़ो. जिस तरह से एपीजे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना, लेकिन क्यों बना? क्यों बना? पैदाइशी तो नहीं था ना, उसको समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ. तो पढ़ के ना अपने आप को ज्ञान से रिच बनाओ, पैसे से नहीं, वो तो अपने आप आता ही है, और नसीब से ज्यादा तो मिलेगा भी नहीं कुछ भी. So thank you very much. और Marzia, you have put up a very good program. I must say, Marzia के लिए जोरदार. उसकी टीम भी, क्योंकि अकेला आदमी कुछ अचीव नहीं कर सकता. आज तक आपने, अभी थोड़ा इलेक्शन का स्पीच भी बोल रही थी कि आज तक आपने आव्हाड साहब को साथ दिया है ना, इसके बाद भी देना, इनको भी देना. शानू है हमारे पास, मर्जिया है, फरजाना भाभी है, बहुत से लोग. और मैं भी बोलना चाहूंगी हंड्रेड परसेंट पॉलिटिक्स में आओ, लेकिन ये सारे क्वेश्चन के आंसर रख के बाद में आना. Thank you, thank you very much. खुदा.
Video viral झाल्यानंतर Ruta Awhad यांनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्यासमोर जो ऑडियन्स होता त्या सगळ्या यंग मुली होत्या. हल्लीची पिढी वाचन अजिबात करत नाही. मग मी त्यांना सांगितलं, तुम्हाला जे मोबाईलचं वेड लागलंय ते बाजूला ठेवा आणि लोकांना वाचा, त्यांचं चरित्र वाचा. मी एपीजे अब्दुल कलाम यांचं विंग्ज ऑफ फायर त्यांना वाचायला सांगितलं होतं. प्रत्येकाच्या आयुष्याला एक बाजू असते. जसं की ओसामा बिन लादेन तो टेररिस्ट का झाला? जन्मतः कोणी चांगलं किंवा वाईट नसतं, पण त्याचा अंत खूप वाईट झाला असं आव्हाड म्हणाल्या. पहा Ruta Awhad यांनी काय स्पष्टीकरण दिलंय.
सर्वात पहिलं ना, मी प्लीज तुम्हा लोकांना सांगू इच्छिते की जे कोणी प्रतिनिधी हल्ली तुमचे चॅनल्सचे जे कोणी येतात ना, त्यांना ऍक्च्युली साहित्य किंवा त्यांचं वाचन किती असतं हा अक्षरशः संशोधनाचा विषय असतो.
समोर जो ऑडियन्स होता ते सगळी यंग मुली होत्या. तुम्हाला माहितीये हल्लीची पिढी वाचन अजिबात नाही करत. मग मी त्यांना सांगत होते की तुम्हाला तुमचं जे मोबाईलचं जे फेटिश आहे, जे मोबाईलचं जे तुम्हाला वेड लागलंय ते जर बाजूला करायचं असेल तर तुम्ही वाचा, लोकांना वाचा, त्यांचं चरित्र वाचा. आणि ह्याच्या आधी मी एपीजे अब्दुल कलामांचं विंग्स ऑफ फायर त्यांना वाचायला सांगितलं होतं. म्हटलं की एक नावाड्याचा मुलगा असून त्यांनी इस्रोच्या अध्यक्ष होण्यापर्यंत जी मजल मारली ती अमेझिंग आहे आयुष्यात. नंतर मी म्हटलं की दुसरीही आयुष्याला बाजू असते, जसं की osama bin laden, तो का टेररिस्ट झाला? जन्मता कोणी चांगलं किंवा वाईट नसतं, पण त्याचा अंत खूप वाईट झालाय. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते, ओबामा हे त्या त्या पुस्तकाचं नाव आहे आणि ओबामा नाही, सॉरी, ओसामा त्या पुस्तकाचं नाव आहे. आणि osama bin laden ला मारल्यानंतर ते बरेच महिने न्यूयॉर्कला नंबर वन ला होतं बेस्ट सेलर मध्ये. सो त्या म्हणजे त्याच्या जन्मापासून ते पूर्ण त्याचा जिथपर्यंत त्याचा वध झाला तिथपर्यंत पूर्ण त्याचं आयुष्य आहे. आणि मी तुम्हाला अजूनही सांगते, it is interesting एक म्हणजे की काय कोणाकोणाच्या आयुष्यामध्ये घडत असतं की ज्यांनी आपण आपलं व्यक्तिमत्व एकतर चांगलं घडवतो किंवा वाईट. एक्झॅक्टली मला त्यांना हेच सांगायचं होतं. तिकडे बसलेल्यांनी फक्त माझं ते एक वाक्य एडिट केलंय. मला कळत नाहीये की हल्ली what it is, म्हणजे आम्ही आमच्या मनातले विचार हे चॅनलचं कोण बसलंय हे बघून बोलायचं का समोरच्या ऑडियन्सला आम्हाला काही सांगायचं असतं ते सांगायचं. तर मला हे असं सांगायचं होतं. आणि मी तुम्हालाही ऍडवाइस करीन की कुठे मिळालं ना तर नक्की वाचा, कारण जगामध्ये there are two there are two shades, there is no complete black and no complete white. This world comes in a shade which is called grey also, and some people do fall in that. Yes, I understand की ते ते जे कोणी होता तो होता, तो चांगला होता का वाईट होता, वाईटच होता, पण तो तसा का झाला? म्हणजे रामायण वाचताना आपण रावणालाही वाचतो ना, रावण होता म्हणून अख्खं रामायण घडलं, नाहीतर घडलंच नसतं. सो पुढच्या वेळेला जेव्हा तुमचे प्रतिनिधी हे करायला जातील, आणि मी सगळ्यांना हे सांगते की ज्यांनी कोणी ते मागवले असेल टेप, आणि हे दाखवा, प्लीज don't edit it, की हे ज्यांनी कोणी ती टेप मागवली, ज्यांनी ते फक्त ते एक वाक्य घातलं, मला मला तुमच्या पत्रकारितेची खूप कीव करावीशी वाटते. त्याच्यातली मी एक्सपर्ट नाहीये, पण नक्कीच हे जे काय हल्ली चाललंय ते खूप चुकीचं आहे.
या व्हिडिओमुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आव्हाड यांनी स्पष्टीकरण दिलंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकमत ठाणे या फेसबुक पेजला आताच फॉलो करा. रणजित इंगळेसह bureau report, Lokmat digital, Thane.